प्रसिद्ध गायक हरिहरन यांच्या कार्यक्रमाचे सायबर ट्रस्ट आनंदा भवन येथे आयोजन. कोल्हापूर सायबर कॉलेज येथे आज रोजी पत्रकार परिषद घेण्यात आली. नुकत्याच संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाचे जळीत ही दुर्दैवी घटना आहे. शो मस्ट गो ऑन या तत्वाने प्रख्यात गायक हरिहरन यांचा पुनर्नियोजित कार्यक्रम दिनांक 13/8/2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजता होणार आहे. हा कार्यक्रम रद्द होऊन नुकसान होऊ नये आणि रसिक निराश होऊ नयेत हे लक्षात घेऊन ट्रस्टने या कार्यक्रमासाठी संपूर्ण तयार झालेले सायबरचे आनंदभुवन ऑडिटोरियम आयोजकांना या कार्यक्रमापुरते वापरण्यास देण्याचे ठरवले आहे. ज्या छत्रपती शाहूंच्या प्रेरणेने केशवराव भोसले यांच्यासाठी पॅलेस थिएटर बनले होते आणि त्यांची अत्यंत थोर परंपरा आहे. छत्रपती शाहूंच्या प्रेरणेने आणि त्यांच्या नावाने छत्रपती शाहू इन्स्टिट्यूट सायबर शिक्षण संस्था स्थापन झाली आहे. संस्थापक डॉक्टर AD Shinde आणि त्यांचा परिवार सामाजिक भान आणि जबाबदारी राखण्यामध्ये नेहमीच अग्रेसर राहिले आहेत. कोरोना काळामध्ये संस्थेने आपले मुलांचे वसतिगृह पेशंटांकरिता वापरण्यास दिले होतेच. आजही कोल्हापूरची शान आणि मान राखण्यासाठी तसेच संगीत सूर्य केशवराव भोसले आणि त्यांचे सांकेतिक कार्य परंपरा याविषयी कृतज्ञता हा कार्यक्रम आनंदभुवन येथे होत आहे. यामध्ये पॅलेस थिएटर आणि हे सभागृह याची तुलना होऊ शकत नाही. सदरचे ऑडिटोरियम हे फक्त शैक्षणिक उपक्रमांकरिता उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने उभारण्यात आले आहे. सदरचे ऑडिटोरियमची एकूण आसन क्षमता 800 इतकी आहे. तळमजल्यावरती 550 आणि गॅलरीमध्ये 250 प्रेक्षक बसू शकतात. या भव्य दालनाचे शास्त्रोक्त पद्धतीने ध्वनी संयोजन केले आहे. तसेच प्रकाश रचनाही अद्ययावत आणि सर्व प्रकारच्या कार्यक्रमांना पुरेशी आहे. या इमारतीमध्ये खालील बाजूस टेनिस कोर्ट तसेच मुले व मुलींसाठीची व्यायामशाळा आणि इतर छोटे हॉल ज्यामध्ये सराव प्रदर्शने इत्यादी उपक्रम राबवता येतील अशी योजना आहे. मुख्य ऑडिटोरियमला दोन्ही बाजूसकडून छोटी लिफ्ट असेल. कलाकारांना थेट रंगमंचाकडे घेऊन जाऊ शकते. गॅलरीमध्ये दोन मोठे डिजिटल स्क्रीन प्रेक्षकांकरता जवळून दृश्य पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. 40 चौरस फूट इतका रंगमंचाचा आकार असून खाली वर सरकवता येण्यासाठी लाईटचे बीम्स बसवण्यात आले आहेत. रंगमंचाचा मुख्य पडदा स्वयंचलित असून मोटारच्या माध्यमातून उघडता किंवा बंद करता येतो. शिवाय याला मानवी नियंत्रणाने सुद्धा वापरता येतो. त्याचप्रमाणे अत्यंत आरामशीर स्वस्तपणे बसून कार्यक्रम पाहता येतील अशा खास खुर्च्या सर्वत्र बसवल्या आहेत.
पुढील विशेष अतिथींकरिता असलेल्या खुर्च्या जास्त आरामदायी आणि शोभिवंत आहेत. सभागृहाचे लाईट्स आणि साऊंड्स याचे नियंत्रण करण्याकरिता बाजूच्या स्वतंत्र कक्षातून ये जा करण्याकरिता, लाईव्ह मिक्सिंग आणि नियंत्रणाकरता किंवा भाषण, सभा इत्यादी स्टेज समोरून कामकाज चालवता येते. इमारतीला स्वतंत्र जनरेटर असून कोणत्याही कार्यक्रमात व्यत्यय न येता सातत्याने आनंद घेता येतो. याशिवाय परिसरामध्ये पार्किंगची व्यवस्था आहे, ज्यामुळे बाहेरून येणाऱ्या प्रेक्षक वर्गाला आपली वाहने व्यवस्थित लावता येतील. संस्थेच्या स्थापनेपासून इतर अनेक इमारती उभ्या राहिल्या, परंतु विद्यार्थ्यांच्या संख्येच्या तुलनेने कार्यक्रमासाठी मोठे सभागृह नव्हते आणि त्यामुळे अनेक प्रकारे अडथळे येत असत. हे दूर करण्यासाठी ट्रस्टने सगळ्या प्रकल्पाचे नियोजन बरेच आधी केले होते, पण गेल्या 2.5 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने ही वास्तू संपूर्ण संपन्न झाली आहे. अजूनही याचे अधिकृत उद्घाटन झाले नाही. हा एक निव्वळ योगायोग आहे की आनंद भवनचे कामकाज पूर्ततेस पोहोचत असताना अचानक तिकडे आग लागली आणि त्यामुळे नियोजित कार्यक्रम न रद्द करता तो इथे आयोजित करता आला. एक प्रकारे सर्व समाजाकडून सहभाग अपेक्षित असताना या कार्यक्रमाच्या निमित्ताने छोटासा खारीचा वाटा सायबर ट्रस्ट आणि सायबर परिवारास मिळतो आहे. याबद्दल आम्ही कृतज्ञ आणि समाधानी आहोत. तसेच मायबाप रसिकांनी, कलाकारांनी, आपणही सर्वांनी मनसोक्त कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे सायबर परिवार व ट्रस्टच्या वतीने कळवण्यात आले आहे. पत्रकार परिषदेसाठी उपस्थित सायबरचे पदाधिकारी डॉक्टर SP रथ, संचालक डॉक्टर राजेंद्र पारिजात जोशी, इंजिनियर धनंजय माळी, कॅम्पस व्यवस्थापक विनायक साळुंके, अकाउंट विभाग विकास पाटील, मुलांचे वसतिगृह चेअरमन मानतेश पाटील, रेक्टर शिवाजी चव्हाण, आयोजक आनंदा कुलकर्णी उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.